नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण ॲलेम्बिक कंपनीच्या ascal gel या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. Ascal gel आपल्या जनावरांमध्ये काय काम करते, याचा डोस किती द्यायचा आणि आपल्या जनावरांना Ascal gelच्या वापरामुळे आपण कुठल्या आजारांपासून वाचवू शकतो, या सर्व गोष्टी आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, एक विनंती आहे की व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे आपल्याला या व्हिडिओमधील औषधाची संपूर्ण माहिती मिळेल. मित्रांनो, ascal gel हे ॲलेम्बिक कंपनीचे औषध असून यामध्ये आयोनिक कॅल्शियम आणि ग्लुकोजेनिक प्रिकोसर्स आहेत. सोबतच इसेन्शियल एलिमेंट देखील यामध्ये उपलब्ध आहेत. Ascal gel हे पाचशे एम एलमध्ये उपलब्ध आहे. ज्यावेळेस जनावर व्यायल्यानंतर किंवा व्यायच्या आधी जनावरांना जे मेटाबॉलिक आजार होतात, हे आजार रोखण्याचे काम ascal gel हे खूप चांगल्या पद्धतीने करते. यामध्ये मग मिल्क फिवर असो किंवा किटोसिस असो, सोबतच डाउनर काऊ सिंड्रोम असो, हे सर्व आजार आपण होण्यापासून Ascal gelच्या वापरामुळे आपल्या जनावरांना यापासून वाचवू शकतो. मित्रांनो, Ascal gelमध्ये आयोनिक कॅल्शियम सोबतच ग्लुकोजेनिक प्रिकोसर आणि काही इसेन्शियल एलिमेंट आहेत. आयोनिक कॅल्शियम म्हणजे ते कॅल्शियम जे रक्तातील कॅल्शियम जे प्रथिनांशी म्हणजेच प्रोटीनसोबत जोड जोडलेले नसते, याला आपण मुक्त कॅल्शियम म्हणजेच फ्री कॅल्शियम असे देखील म्हणू शकतो. याचा वापर आपण जनावरांमध्ये हायपोकॅल्शिमिया याचा उपचार करण्यासाठी करतो. हायपोकॅल्शिमिया म्हणजे ज्यावेळी जनावरांच्या रक्तातील कॅल्शियमची कमतरता होते, याला आपण हायपोकॅल्शिमिया किंवा मिल्क फिवर देखील म्हणतात. हायपोकॅल्शिमियामध्ये जनावरांचे जे आपल्याकडे डॉक्टर येतात ते जनावरांना कॅल्बोरॉल किंवा मायफोक मायफेक्स हे जे आय व्हीद्वारे लावतात, त्यानंतर त्याचा जो इफेक्ट आहे तो काही जास्त काळ शरीरामध्ये राहत नाही, त्यामुळे डॉक्टर आपल्याला आयोनिक कॅल्शियम पाजण्यासाठी देतात. यामध्ये आपण Ascal gelचा वापर करू शकतो. सोबतच याचा आपल्याला यामध्ये खूप छान रिझल्ट पाहायला मिळतो. Ascal gelमध्ये दुसरा घटक म्हणजे ग्लुकोजेनिक ग्लुकोनिओजेनिक प्रिकोसर्स. ग्लुकोनिओजेनिक प्रिकोसर्स याचे काम म्हणजे जनावरांच्या शरीरातील ग्लुकोजची मात्रा वाढवण्याचे काम करते. त्यामुळे जनावरांमध्ये एनर्जी टिकून राहते आणि जनावरांमध्ये कुठल्याही प्रकारची कमजोरी येत नाही. यामुळे जनावरे सुदृढ राहतात आणि आजारी पडत नाहीत. तसेच यामध्ये काही ऑर्गॅनिक इसेन्शियल एलिमेंट दिलेले आहेत, ज्यामध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्वसुद्धा आहे. व्हिटॅमिन व्हिटॅमिन बी ट्वेल्वमुळे आपल्या जनावरांमध्ये एनर्जी टिकून राहते आणि जे जनावर बसलेले आहेत यामध्ये या या जनावरांमध्ये देखील बसलेल्या स्थितीमध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्वमुळे त्यांच्या शरीरातील जी एनर्जी आहे ती वाढवण्याचे काम देखील व्हिटॅमिन बी ट्वेल्व करते. तसेच मिल्क फिवर किंवा डाउनर काऊ सिंड्रोममध्ये आपण जे इंजेक्शन आपण देतात त्यासोबतच आपण ascal gelचा वापर करू शकतो. म्हणजे जनावरांच्या शरीरामध्ये ग्लुकोजची जी पातळी आहे ती वाढवून जनावरे एनर्जी मेंटेन करतात. त्यासोबतच आपण किटोसिस या आजारामध्ये देखील ascal gelचा वापर करू शकतो. किटोसिसमध्ये शक्यतो जनावरे सुका चारा कमी खातात किंवा खात नाहीत. त्यासोबतच जनावरांना जो खुराक आहे तो सुद्धा जनावरे कमी खातात किंवा बंद करतात, पण हिरवा चारा खात राहतात. सोबतच किटोसिसमध्ये जनावरांच्या तोंडांचा गोड वास येतो किंवा लघवीचा देखील वास येतो, त्या ठिकाणी आपण ascal gelचा वापर करू शकतो. मित्रांनो, ascal gelच्या जर डोसबद्दल सांगायचे झाले तर आपण जनावरांना व्यायच्या आधी दहा ते बारा तास आधी एक बॉटल देऊ शकतो. सोबतच व्यायल्यानंतर लगेच आपण एक बॉटल आणि व्या व्यायल्यानंतरच्या दुसऱ्या दिवशी देखील जनावरांना एक बॉटल अशा एकूण तीन बॉटल आपण पाचशे एम एलच्या देऊ शकतो. किंवा जर मिल्क फिवरमध्ये आपण जर ascal gel देणार असाल तर पाचशे एम एलची बॉटल दररोज तीन दिवस याप्रमाणे देऊ शकतो. किटोसिसमध्ये आपण ascal gel पाचशे एम एल दररोज तीन ते पाच दिवस याप्रमाणे देऊ शकतो. तसेच डाउनर काऊ सिंड्रोममध्ये देखील याचा आपल्याला खूप छान रिझल्ट पाहायला मिळतो. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.